सर, लातूरमध्ये राज्यस्तरीय मुस्लिम परिषद होते आहे. शिक्षण, आरक्षण आणि संरक्षणाचा नारा या परिषदेद्वारे आपण आता दिला आहे. आपण मुंबईवरून आलात संबोधित करण्यासाठी खास, काय कारणं आहेत नेमकं मुस्लिम समाज पाठीमागे आहे का? आज आरक्षण, शिक्षण आणि संरक्षणाची गरज आहे.
सर्वप्रथम लातूर जे आहे हे एक शैक्षणिक शहर आहे आणि या शहरामध्ये ही परिषद आयोजित करण्यात आली, ते एक सर्वात मोठी गोष्ट आहे. मुस्लिम समाज जो आहे तो वेगवेगळ्या कमिशन आणि कमिटीच्या रिपोर्टमध्ये असं दिसून आलेलं आहे की तो अतिमागास प्रवर्गामध्ये मोडतो, किंबहुना काही काही इंडिकेटर्स जे आहे सामाजिक त्याच्यामध्ये तो दलितांपेक्षाही मागासलेला आहे. तर अशा या मागास समूहाला त्याचे हक्क मिळावे, त्यांना सारथी बार्टीसारखी एक स्वतःची संस्था मिळावी, त्यांना जे त्यांच्या संरक्षणावर जे हल्ले होत आहेत किंबहुना त्यांच्या जीवावर जे हल्ले होत आहेत ते हल्ले थांबावेत. ते पण एक भारताचे नागरिक आहेत. जसं आपल्या प्रस्तावनेमध्ये म्हटलं आहे की सगळ्यांना डिग्निटी ऑफ लाईफ आहे, म्हणजे जीवन जगण्याचा अधिकार आहे, तर ते त्यांचा जीवन जगण्याचा अधिकार अबाधित राहावा, तसेच आरक्षण त्यांना मिळावं. कारण सगळ्याच बाबतीत शिक्षण घ्या, नोकऱ्या घ्या, सरकारी नोकऱ्या घ्या, यामध्ये मुस्लिम समाज हा मागासलेला आहे. सतत या गोष्टी आपल्याला समोर आलेल्या आहेत. तसंच महाराष्ट्राची जे महमूदुर रहमान कमिटी 2013ची जी रिपोर्ट आहे त्यात देखील हे गोष्ट प्रकर्षाने जाणवलेली आहे की या समाजाला आरक्षणाची फार गरज आहे. या रिपोर्टमध्ये 8% आरक्षण द्यावं अशी मागणी केलेली होती. तर या समाजाला त्यांचे जे न्यायी हक्क आहे, जे संवैधानिक हक्क आहेत ते या समाजाला मिळावे या मागणीसाठी आम्ही आज इथे जमलेलो आहोत आणि आम्हाला नक्की खात्री आहे की शासनापर्यंत आमचा आवाज पोहोचेल आणि या समाजाची जो की 15% आहे आणि प्रत्येक जर भारताला पुढं जायचं असेल तर प्रत्येक समाजासोबत मुस्लिम समाज देखील पुढे गेलेला पाहिजे, तरच आपण जे एक महाशक्तीचं स्वप्न बघत आहोत ते महाशक्तीचं स्वप्न जे आहे ते आपण पूर्ण करू शकू. यासाठी मुस्लिम समाजाला आरक्षण, शिक्षण आणि संरक्षण या तिन्ही गोष्टींची खूप आवश्यकता आहे.
राज्यस्तरीय मुस्लिम परिषद जी तुमची होते आहे, तर काय याच्यामध्ये कन्क्लुजन निघालेलं आहे, काय म्हणणं आहे वक्त्यांचं?
ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये मुस्लिमांच्या शिक्षण, आरक्षण, संरक्षणाचा जो कळीचा मुद्दा आहे, तो कळीचा मुद्दा सर्वसामान्यांपर्यंत, जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे आणि विशेष करून त्या पक्षांपर्यंत पोहोचला पाहिजे ज्यांना ठासून मतदान मुसलमानांनी केलेलं आहे. आणि मुस्लिमांची जी धर्मनिरपेक्ष म्हणवणारे जे काही असतील त्यांना आम्ही मस्जिदच्या मेंबरवरती पहिलंच लिहिलेलं असतं की यहाँ पे इस्लाम के अलावा बात करना मना है, परंतु तिथंसुद्धा या काळामध्ये राजकीय दृष्टिकोनातून चर्चा होते, परंतु मुस्लिमांच्या सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक या बाबतीत चर्चा होत नाही. आता तर इथपर्यंत झालं की मुस्लिमांना जे शैक्षणिकदृष्ट्या जे महागडं शिक्षण आहे ते कुठेतरी मोफत मिळावं याची आमची मागणी आहे. दुसरी मागणी आहे की आरक्षण मिळावं. आरक्षण आमचं इथपर्यंतच नाही की स्कॉलरशिप मिळाली, टाई बूट सूट घालून कुठं मी केळाचा गाडा लावायचा का, परंतु राजकीय सामाजिक दृष्टिकोनातून सुद्धा शासकीय नोकऱ्यामध्ये सुद्धा आरक्षण मिळायला पाहिजे, निमशासकीय सेवेत सुद्धा आरक्षण मिळायला पाहिजे, सहकार क्षेत्रात सुद्धा आरक्षण मिळायला पाहिजे. आणि त्यातून त्यात सर्वात महत्त्वाचं मला वाटतं की राजकीय दृष्टिकोनातून सुद्धा मुस्लिमांना आरक्षण मिळायला पाहिजे. राजकीय दृष्टिकोनातला जो गाडा आहे, ज्या राजकीय दृष्टिकोनातून जे राजकीय आरक्षणाची मुस्लिमांची जी कत्तल होत आहे ते कुठेतरी थांबली पाहिजे, त्याचंसुद्धा आरक्षण मुस्लिमांना पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळं मिळेल, परंतु आता आमच्या जीवावर बेतलेला आहे. जीवावर बेतलेला असल्यामुळे आता आम्हाला ग्रामीण भागात राहणारा जो मुसलमान असतो, कधी त्याला बांगलादेशी, कधी पाकिस्तानी, कधी अफगाणी, लांडे पांडे म्हणून संबोधित केलं जातं. लव जिहादच्या नावाखाली, बुरखा पद्धतीच्या नावाखाली जे आमची ज्या आमच्या संस्कृतीवरचा जो हे घाला होतो तो कुठे संपुष्टात येण्यासाठी मुस्लिमांसाठी एक सामाजिक कवच, ॲट्रॉसिटी ॲक्ट हा कायदा मुस्लिमांसाठी व्हावा यासाठीची ही मागणी आहे. आणि यासाठीच ही राज्यस्तरीय महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यातली लोक या आरक्षण परिषदेत आहेत. आणि इथे येणाऱ्या काळामध्ये म्हणजे याच अधिवेशनामध्ये एक ठराव मंजूर करून घेऊन, ठराव मंजूर करून पारित करून हे राज्यभर चालवण्यात येईल असा आमचा अट्टहास या परिषदेच्या माध्यमातून आहे.
काय सांगाल, लातूरमध्ये ही राज्यस्तरीय मुस्लिम परिषद आपण घेताय, कसा प्रतिसाद आपल्याला मिळतो आणि काय ठराव घेण्यात आले या परिषदेमध्ये?
लातूरमध्ये आम्ही मुस्लिम आरक्षण, शिक्षण आणि संरक्षण याच्यावर एक दिवसाचं आम्ही हे संमेलन घेतलेलं आहे आणि या संमेलनाला लातूर जिल्ह्यातून खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला आहे. आणि या परिषदेसाठी बरेच मान्यवर, हे शाहबाज खान आहेत, अब्दुल रहमान आहेत, हे आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत. अशी मान्यवर मंडळी आहेत. दुपारच्या सत्रामध्ये हुशन दलवाई आहेत, ओमराजे निंबाळकर पण येणार आहेत ह्या कार्यक्रमासाठी. आणि ह्याला खूप चांगला महाराष्ट्रातून आम्हाला प्रतिसाद भेटतोय. आणि आम्ही काही 10 ठराव मंजूर पास केलेले आहेत, ते ठराव आम्ही पारित करून घेणार आहोत आणि महाराष्ट्राला आम्ही दाखवून देणार आहोत की आम्हाला शिक्षणामध्ये आरक्षण मिळालं पाहिजे, आम्हाला संरक्षण मिळालं पाहिजे आणि आम्हाला नोकऱ्यामध्ये सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे. ही आमची भूमिका आहे आणि ही परिषदच घेऊन आम्ही थांबणार नाही, तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर हे रान पेटवणार आहोत आणि आम्ही हे पदरात पडून घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. ही आमची भूमिका आहे आणि आज ही परिषद आमची चालू आहे आता.